नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, कालच्या तासिकेत आपण हिरा बनसोडे लिखित आरशातली स्त्री ही कविता अभ्यासाला सुरुवात केली आहे. परिचय व कविता बघितली. आज आपण त्याचा अर्थ बघूया. त्यांनी सुरुवाती सुरुवातीलाच आपल्याला परिचयामध्ये सांगितलं होतं की संसारात गुरफटलेली स्त्री सहज आरशात पाहताना तिला जेव्हा गतकालाच्या स्मृती जाग्या होतात आणि तिच्या लक्षात येतं की ती मी हीच का, जेव्हा ती आरशात बघते ना, तिला आपण आपलंच रूप तिला वेगळं असायला असल्यासारखं वाटतं. कुठेतरी आपण वेगळे दिसतोय हे तिला आरशात बघताना दिसतं. मग तिला वाटत राहते की किती अंतर्बाह्य बदललो आहोत आपण. म्हणजे ती मनात मनातून तर पूर्ण बदललीच आहे, पण तिचं वरकरणी जे बाह्य रूप होतं ते सुद्धा पार बदलून गेलं आहे. आपल्याला आरशात बघताना दिसतं, दोन रूपं दिसतात आहे. आरशातली स्त्री वेगळी वाटते आणि बाहेर तिच्या समोर आरशासमोर जी उभी असली आहे ना, ती पण स्त्री वेगळी वाटते आहे. चैतन्यमय बाल्य, तेजस्वी तारुण्य, त्यामधील स्वप्न, ध्येय कुठल्या कुठे जाऊन आता कशाचे काहीच न वाटणारी स्थितप्रज्ञता, एक स्थिरता आली आहे आयुष्याला. कुठेतरी ती सगळं ते हरवून बसली आहे आपल्या बालवयातलं. पूर्वी हवे हवे हवेसे वाटणारे चांदणे, वाट पाहणारी जाई, छोट्या छोट्या गोष्टीतील आनंद, म्हणजे छोटासाही गोष्ट असेल त्यातूनही ती बालपणी आपला आनंद मिळवत राहायची. मग ही बालपणी हा कशातूनही आनंद उपभोगणारी स्त्री कुठे हरवून गेली आहे? म्हणजे ती अंतरात आतमध्ये अंतरंगातूनही बदलली आहे, वरकरणी तर बदलली आहेच. कारण जसजसं माणूस उतार वयाला लागतं, बाह्य सौंदर्य कमी कमी होत जातं. विशिष्ट वयानंतर माणसामध्ये बाह्य तर सौंदर्यामध्ये बदल होत जातो, पण आंतरिक मन सुद्धा तिचं स्त मरगटल्यासारखं, पेंगुळल्यासारखं झालं आहे असं ती सांगते. संसारात ती स्वतःच्या संसारात इतकी गुरफटली आहे की तिने बालपणी जे जे काही अनुभवलं, उपभोगलं ते सगळं विसरलं. मग तिला आरशात कोण दिसतं? तर आरशात तिचीच प्रतिकृती तिला दिसत असते, पण ती जणू काही आपली बालपणीची सखी आहे म्हणून. आणि ही सखी काय करते आहे या संसारात गुरफटलेल्या स्त्रीला, तर नव्या उमेदीने जागं करते आहे, नवीन आयुष्य, पूर्वीसारखं आयुष्य जगण्यासाठी. पहा, एक प्रत्येक कडव्यातून लेखिकेने आपल्याला सांगितलं आहे. पहिलं कडवं आहे, सहज आरशात पाहिले नि डोळे भरून आले. जेव्हा मी सहजतेने आरशात बघितलं तर तिला आपलंच रूप अगदी वेगळं असल्यासारखं वाटायला लागलं.
अरे, मी हीच ती आहे का? मग कशी होती ती बालपणी आणि आता कशी झाली आहे? संसारामध्ये ब स्वतःला गुरफटून घेणं काही वावगं नाही आहे. गुरफटून घेतलंही पाहिजे. कोणतंही काम करताना आपल्याला ते काम अतिशय निष्ठेने केलं तर ते उत्कृष्ट होतं. म्हणजे त्याला मी त्याच्यामुळे मी स्वतःला खूप काही विसरून जाऊन नाही, असं नाही, ते आपलं कर्तव्य आहे. जी स्त्री संसारामध्ये पडते तिने ती स्वतःच्या मनाने जबाबदारी स्वीकारली असते आणि एखादी जबाबदारी आपण स्वीकारली आहे तर ती पूर्णत्वाला नेणं आपलीच कर्त आपलंच कर्तव्य आहे, नाही का? जर उत्कृष्टपणे मला माझा संसार करायचा असेल तर मला सगळं भान हरवून त्याच्यामध्ये गुरफटून जावं लागेल. मी व्यथित मनाने गुरफटली आहे का? नाही. पण ठीक आहे ना, इतकंही स्वतःला गुरफटून घेऊ नका की स्वतःचं अस्तित्वच विसरून जाल. इतकंही करू नका की स्वतःला जे काही स्वतःचं हे आहे, वेगवेगळे ध्येय आहेत, तेही ती स्वतःला स्वतः विसरून गेली आहे. हिरा बनसोडे काय म्हणतात आहे की ती ही स्त्री इतकी गुरफटून गेली स्वतःला स्वतः संसारामध्ये की स्वतःचं अस्तित्व हरवून, असं अस्तित्व हरवायला नको. स्वतःच्या अस्तित्वाचा भान ठेवून आपण आपली कर्तव्य ब निभावू शकतो आणि ती आपली कर्तव्य आहे, आपण ती निभावलीच पाहिजे. कारण तो ते कर्तव्य तुम्ही स्वतः स्वीकारली आहे. हे स्व कर् जे कर्तव्य तुम्ही स्वतः स्वीकारलं आहे ते माझं काम आहे म्हटल्यावर आपण ते काम उत्कृष्टपणे केलं पाहिजे. मग कोणतंही काम उत्कृष्टपणे करण्यासाठी तुम्हाला त्या स्वतःचं पूर्ण लक्ष त्या कामात घालावं लागेल, त्याच्याशिवाय तुमचं काम उत्कृष्ट होणार नाही. मग हे करत असताना तुम्ही स्वतःचं अस्तित्व हरवून घेऊ नका. अस आपल्या अस्तित्वातला अस्तित्वाचं भान आपण ठेवायला पाहिजे, आपण आपलं अस्तित्व अबाधित ठेवायला पाहिजे असं लेखिका म्हणते. पहा ती काय म्हण पहा म्हणते ले नायिका, सहज मी आरशात बघितलं तर काय झा बघितलं आणि माझेच डोळे भरून आले. कुठेतरी व्यथा जाणवली तिला, कुठेतरी दुःख झालं. कशाचं? अरे हीच ती का मी? किती वेगळी होते मी आणि आज मा मी काय झाले आहे. आरशातल्या स्त्रीने मला विचारले, तूच ना ग ती? आरशामध्ये जी स्त्री दिसत होती तिला, ती अतिशय वेगळी होती आणि प्रत्यक्ष आरशासमोर उभी असलेली स्त्री एक असूनही तिचं जे बाह्य रूप होतं ते अतिशय वेगळं दिसायला होतं. माझेच रूप ल्यालेली तरीही मी नसलेली. अगं तूच आहेस ना ती, माझीच प्रतिकृती. कारण आरशामध्ये आपलीच प्रतिकृती आपल्याला दिसते, पण ही प्रतिकृती अतिशय वेगळी. किती बदललीस ग तू अंतर्बाह्य. संसाराचा गाडा रेटताना तू स्वतःला अंतर्बाह्य बदलवून टाकला आहेस.
तुला सांगू तुझ्या अंतरीचे पूर्वरंग. ती आरशातली स्त्री म्हणते, अगं तू कशी होतीस बघ ना, तुझ्या अंतरंग अंतरंगातले सगळे रंग इंद्रधनुष्यासारखे पसरले होते. किती इंद्रधनुष्य, आपण पावसाळ्यात इंद्रधनुष्य बघतो, किती मोहक असतो तो. असं तुझं आयुष्य होतं. तू ऐक, तू कशी होती तस ती, म्हणजे तुला मी सांगते की तू बालपणी कशी होती पूर्वी, म्हणजे गत आयुष्य तुझं कसं होतं आणि आता तू आयुष्य कसं जगते आहेस, याच्यामधला हा बदल ती आरशातली स्त्री सांगते आहे. पावसाचे तरंग ओंजळीत भरणारी नवचैतन्य बालिका, चैतन्यमयी बालिका. बा छोट्या छोट्या मुली बघितल्या तुम्ही, पावसाची सर आले की लगेच हात दोन्ही हात पसरून समोर जातात त्या, आणि ते तर हे पावसाचे थेंब हातामध्ये ओंजळीत धरून ठेवतात. खरंच धरता येतं का? म्हणजे तो आनंद टिपून घेतात. कशी होती मग पावसाची तरंग म्हणजे विविध लाटा ओंजळीत धरता येतात का पावसाची सरी? नाही धरता येत. ओंजळीतून आपल्या कधी निसटून जातील हे सांगता सुद्धा येत नाही. पण तू काय करायची, अतिशय चंचल, चैतन्यमय म्हणजे दुसऱ्याला उत्साह देणारी अशी तू बालिका होती. काय करायचीस तू की पावसाच्या पावसा पावसाने जेव्हा तरंग उठायचे ना पृथ्वीवर, ते तरंग तू स्वतःच्या ओंजळीत धरू पाहत होती. जे धरता येत नाही तरीही उमेद होती तुझ्यामध्ये की मी हे करू शकते. अंगणात दिवे लावावेत तसे सर्वच बहर लावणारी तू नवयौवना होती. बालपणी तर तू हे करायचीस. जेव्हा तू तारुण्यात आली तेव्हा काय करायची की आपल्या यांनीच सगळ्या अंगणामध्ये दिवे म्हणजे बहर लावणारी, सगळीकडे चैतन्य निर्माण करणारी अशी तू ता तारुण्यात आलेली स्त्री होतीस. नवचेतना निर्माण करणारी, दुसऱ्यांना चेतना देणारी, नवीन नवीन ध्येय निर्माण करणारी, त्या ध्येय पूर्ण करण्यासाठी आयुष्यभर कष्ट घेणारी अशी तू नवयौवना होती. पंखाचे स्वप्नाचे पंख लावून आभाळात आभाळ झुल्यावर झुलणारी तू ध्येय गंधा होती. जेव्हा तू तारुण्यात पदार्पण केलं तेव्हा तू अनेक स्वप्न उराशी बाळगून तारुण्यामध्ये स्वप्न केलं, पदार्पण केलंस. हे प हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तू कोणत्या झुल्यावर झुलत होतीस? आभाळाच्या. खरं सांगा, आभाळाच्या झुल्यावर कोणीही झुलत नाही. पण आपण जेव्हा तारुण्यात असतो तेव्हा आपल्याला कशाची भीती वाटत नाही. वेगवेगळे स्वप्न घेऊन आपण तारुण्यात प्रवेश करत असतो आणि हे स्वप्न करण्यासाठी आपण ध्येयवेडे झालेले असतो. म्हणून ती ती सांगते तुम्हाला, तू कशी होते तर स्वप्नाचे पंख लावून आलेली होती. पंख, त्या स्वप्नाच्या पंखानी इकडे तिकडे विहार करीत होतीस. आणि हे सगळं ध्येय जे जे स्वप्नात तू बघितलंस, जरी ते पूर्ण होऊ शकणार नाही, काही काही स्वप्न आपली पुरे होत नाहीत. आपण स्वप्न विविध पाहत असतो, पण ती प्रत्यक्षात उतरवताना विशिष्ट ध्येयाने प्रेरित व्हावं लागतं. ते ध्येय पूर्ण करण्यासाठी आपल्याला कष्ट करावे लागतात. आपण ते करत असतो, कारण तारुण्यामध्ये आपल्यामध्ये तो आपलं ते बळ असतं आपल्यामध्ये की आपण हे करू शकतो. नि आज निश निख नखशिखांत तू तू फक्त आहे स्थित प्रज्ञा राणी. आणि आता बघ तू काय झाली आहेस. बालपणीची ती ब नव चैतन्यमयी बालिका कुठे गेली? तरुण वयात असंख्य स्वप्न उराशी बाळगून आणि ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी तू करणारी तुझी ती धडपड कुठे गेलं आहे सगळं? आता तू कशी दिसतेस? आता तू फक्त स्थिर दिसतेस. स्थित प्रज्ञा. स्थित प्रज्ञा म्हणजे लोक कसे असतात की जे स्थिर झालेले, कोणत्याच गोष्टीचं त्यांना औत्सुक्य उरलेलं नसतं की नाही ठीक आहे, जसं आहे तसं एक्सेप्ट करणारे. पण तरुण मुलं एक्सेप्ट करतात का? तुम्ही पहा ना, मी तुम्हाला वारंवार सांगते की तुम्हाला चला गं इथून उडी मारा गं, तर तुम्ही पटापट पटापट उड्या मारायला लागता. विचार करता का आपण पडू, आपल्याला लागेल, हा नाही विचार करत. अ लागलं तर बघू. हे तुम्हाला म्हणजे हे असतं की नाही बा, आत्मविश्वास असतो स्वतःवर की आपण हे करू शकतो. पण तसं विशिष्ट वयानंतर आपण असं करू शकत नाही. मग तू हरवून बसली आहेस स्वतःला, की स्वतःचं सगळं काय काय तू करू शकतेस हे स्वतः विसरून गेली आहेस. जागी हो, तू वापस ये, तुझं तुझ्या तू काही खूप काही करू शकतेस, अनेक स्वप्न बघू शकतेस आणि ते स्वप्न पूर्ण पण करू शकते. ते कॉन्फिडन्स आहे तुमच्यामध्ये. वारंवार आपण म्हणतो की स्वतःवर विश्वास ठेवा की मी काय करू शकते. हे जर आपण आधी स्वतःला विचारलं ना, आपण ठरवलं तर आपण खूप काही करू शकतो. तिसऱ्या कडव्यामध्ये सांगितलं आहे त्यांनी, ती स्थित प्रज्ञा राणी आहे, तू असं राहू नकोस. तुला कोण व्हायचं आहे तर तुला ध्येयगंधा व्हायचं आहे. ध्येय ध्येयाने प्रेरित होणारी ती नवयौवना म्हणून जगायचं आहेस आणि तुला चैतन्यमय बालिका म्हणून इकडे तिकडे म्हणजे तुझ्या येण्याने आजूबाजूला चैतन्य पसरलं जावं. जसं नवसृष्टीला ज वसंत ऋतू सध्या फुलला आहे पहा, सगळीकडे नवीन पालवी फुटती आहे, सगळ्या फुलं झाडांना फुलांचे बहर येतात आहे, तशी तू यौवना आहेस. तिसऱ्या कडव्यामध्ये कवित्री सांगते, आरशात भेटलीस तरी बोलस बोलत नाहीस ग मन उलगडून. अगं तू एकटी असताना सुद्धा स्वतःच्या मनातल्या व्यथा सांगत नाहीस, तुझ्या मनामध्ये जे जे आहेत तेही बोलत नाहीस. म्हणून ते भेट आरशात भेटली तरीही बोलत नाहीस. एकटी सगळ्यांमध्ये तर तू तुझ्या मनातलं काहीच गोष्टी उलगडून सांगत नाहीस, पण एकट्यामध्ये एकांतामध्ये असतं काही काही जण एकटे असून स्वतःच्या मनातले सगळं मग आपण आरशासमोर बोलून उभं राहून बोलत असतोस. ओठ मात्र आत पिळवटले खसकन देह तोडलेल्या फुलांसारखे.
तू कशी दिसतेस माहिती आहे आता? आता अशी दिसते की एखाद्या झाडावरून एखादं चांग सुंदर फूल फुललेलं आहे आणि कोणीतरी येऊन ते खसखन फूल तोडून टाकावं म्हणजे किती वेदना होत असतील त्या झाडाला, तशी तू दिसले. ओठ आतमध्ये पिळवटलेले, ओठ गच्च मिटून, अगदी कुठेतरी तुझ्या चेहऱ्यावर ते सगळं दुःख दिसतंय. कशी दिसतेस तू? त्या फुलासारखी वे दिसतेस की झाडापासून वेगळं केल्यावर खसकन फूल तोडलं तर त्याचा पाकळ्या तुटतात, पानं तुटतात, कधी कधी ती दांडीसुद्धा खराब होते आणि ते फूल केविलवाणं होऊन जातं. त्या फुलासारखी अवस्था झाली आहे तुझी की तू धड मा एकटे असतानाही बोलत नाहीस आणि तुला व्यथा असतील तर त्या स्वतः उलगडूनही सांगत नाहीस. इतकी व्यथित झाली आहेस तू, इतकी कशी वेडून गेली या घनगर्द संसारात. ती आरशातली स्त्री तिला म्हणते, अगं वेडे, जागी हो, इतकं गुरफटून घेऊ नकोस त्या संसारामध्ये की तुझे जे पूर्वरंग आहे ते स्वतः स्वतःच विसरून जातीयस. जळतेस मात्र अहोरात्र पारंपरिकतेचे वरदान समजून. तू क काय करते की हे जे ओझं पारंपरिकेचे हे मी केलं पाहिजे, ते मी केलं पाहिजे, नाही हे माझं आहे, नाही हे सगळं कबूल आहे आपल्याला, मी हे माझं कर्तव्य आहे म्हणून मी केलंही पाहिजे, पण मी स्वतः म्हणूनही काहीतरी जगलं पाहिजे ना, नाही का? मलाहीच काही आवड आहेत, काही निवडी आहेत, मला हे नको आहे, ते हवं आहे, मग ह्या माझ्या आवडीनिवडी मी माझ्याच जपल्या नाही तर? मी प्रत्येकाच्या संसारामध्ये राहून मी सगळ्यांच्या आवडीनिवडी जपते आहे, पण स्वतःकडे दुर्लक्ष करते आहे. कितीही व्यथा झाल्या तरी त्या व्यथा दुसऱ्याला सांगत नाही. कशासाठी हे पारंपरिकतेचं जोखण अंगावरून ढकलून दे. कर्तव्य पार पाडू नकोस असं ती मुळीच म्हणत नाही आहे. हे कर्तव्य पार पाडत असताना तुला तु तुझं जे काही आहे तेही तू करत नाही आहेस. स्वतःला ओळख, स्वतः जी जिथे आहे जशी आहेस तसं जगण्याचा प्रयत्न कर. अशी नाही जगलीस तर तू मग व्यथित दिसतेस, त्या फुलासारखी कोमेजून गेल्यासारखी. दोन आरशासमोरची स्त्री आणि आरशातली स्त्री हे दोन प्रतिबिंबामधला फरक पहा. किती तेजपुंज, किती अवखळ, किती चंचल दिसते आपल्याला ती आरशातली स्त्री, आणि तिच्या बाहेर उभी असलेलं उभी असलेली स्त्री अर्गी पेंगुळलेली, जुख थकून भागून उभी असलेली, तिच्या चेहराही सुद्धा किती कोमेजून गेलेला आहे. व्यथा आहेत त्या, या व्यथा ती दुसऱ्याला सांगू पण शकत नाही आहे. ह्या व्यथा तुम्हाला जर व्यक्त करता आल्या नाही तर काय अर्थ आहे तुमच्या जगण्याचा? इतकं गुरफटून टाकू नकोस तू स्वतःला या संसारामध्ये. स्वतःचं स्वतःचं अस्तित्वाचं भान ठेव. दुसऱ्याच्या दुसऱ्यांसाठी आपण खूप काही करत असतो, मग हे करत असताना आपल्याच अस्तित्वाचा आपण बळी दिला नाही पाहिजे. चौथ्या कडव्यात कवित्री सांगते आपल्याला, अंगणात थांबलेल्या तुझ्या त्या प्रेयस चांदण्याला, प्रेयस म्हणजे प्रिय, अगं अंगणामध्ये तुझ्यासाठी ते तुझं आवडतं चांदणं थांबलं आहे, तुझी वाट बघत आहे. जा तर त्याच्या त्याच्यामध्ये स्वतःला हरकून तर टाक. दार उघडून आत घेण्याचंही भान नाही ग तुला. अंगणामध्ये तुझे वाट बघतात आहे सगळेजण. तुला जे ज्या गोष्टी प्रिय आहेत ह्या सगळे तुझ्यासाठी अंगणामध्ये तिष्ठत उभे आहेत आणि तू काय करते आहे? तू आपल्या मनाची दारं उघडतच नाही आहेस. मा मनाची दारं अगदी घट्ट बंद करून टाक. जे जे तुला आवडतं ते ते तू एकदम मनाच्या कोपऱ्यामध्ये बंद करून ठेवलाय. मनाचं दार तर उघड, नाही का? मग बघ कोण कोण येतं. दार उघडून आतमध्ये घेण्याचं भान सुद्धा तू विसरून गेली आहेस. बागेतली ती अल्लड जाई पेंगुळली आहे तुझी वाट पाहून पाहून. बालपणी ही आपली नायिका किती अल्लड होती, किती चैतन्यमय होती. बागेत जाऊन ती छोटी छोटी नाजूक जाई जुईची फुलंही तिला किती वेड लावत होती. आणि आता आता ती स्थितप्रज्ञ झाली आहे. म्हणून लेखिका म्हणते, अगं ती ती तुझी जाई अल्लड जाई तुझी वाट बघतेय. पेंगुळली म्हणजे ती थकून गेली आहे, डोळ्यावर झापड आली आहे तिची तुझी वाट पाहून. जा तर खरं तिच्याजवळ, तिच्याजवळ जाऊन स्वतः तिच्याशी हितगुज तर कर, अल्ला तिच्यावरून हात तर फेर, गोंजर गोंजर तर तिला बघ, मग तुला किती आनंद मिळेल ते. पण तू तू मात्र झालीस अस्तित्वहीन, प्राण हरवलेली पुतळी. पितळ पुतळी माहीत आहे तुम्हाला? पुतळे, पुतळ्यामध्ये प्राण असतं का? नाही, ते हलू नाही शकत, डोलू नाही शकत, बोलू नाही शकत. अशी तू कशी झाली आहेस? पुतळ्यासारखी जणू झाली आहेस. म्हणजे स्वतःचं सगळं अस्तित्व तू हरवून टाकलं आहेस या संसारामध्ये. इतकंही स्वतःला झोकून नको देऊस की तू पुतळाच होऊन जावे. कोणाला आवडेल का पुतळा व्हायला? नाही. पुतळा म्हणून किती वे विटंबना करतात लोक. काही किती जण पक्षी तिच्यावर येऊन घाण करतात, कितीतरी धूळ हे बसलेली असते. हे सगळं झुकारून दे. तू प्राण नसलेला पुतळा नाही आहेस, तू एक अस्तित्व असलेली चैतन्यमयी अशी यौवना आहेस, स्त्री आहेस. स्वतःच्या मनाची दारं उघड, बघ ते चांदणं, बघ त्या जा बागेतल्या जाईजुई तुझ्यासाठी किती आतुरतेने वाट बघतात आहे, त्यांच्याकडे जा, बघ काय काय म्हणतात आहे त्या. खालच्या कडव्यामध्ये सांगतात, सांगते क कवित्री, अनेकदा तुला अशी मी पाहते की काळीजच हंबरते. जेव्हा ही आपली नायिका आरशासमोर येते ना, तर ती प्रतिबिंब तिचं बघ बघतं तिच्याकडे, तर तिचं तिचं काळीज हंबरतं, म्हणजे काळीज पिळवंटून निघतं. खूप वाईट वाटतं तिला की हीच ती आहे का मी, की अशी इतकी स्थितप्रज्ञा झाली आहे मी. रात्रीच्या एकांतात तू हुंदका कंठात दाबून शिवत असते तुझे ठिकठिकाणी फाटलेले हृदय.
तिला दिसतंय की आपली नायिका खूप केविलवाणी झाली आहे, खूप दुःखी आहे. एका जेव्हा एकटी असते ना, ती आतल्या आत कुढते आहे, हुंदका दाबते आहे. प असा हुंदका दाबून ठेवून ठेवू नकोस. म्हणून ती म्हणते, मी बघितलं आहे तुला खूपदा की तू स्वतःचा दुःखाचा हुंदका मनाच्या कोपऱ्यामध्ये दाबून ठेवलेला आहे. मला खूप वाईट वाटतं जेव्हा तुला असं बघते. ते काय करते आहे की तुझं हृदयसुद्धा कसं झालेलं आहे, छिन्न बिच्छिन्न झालेलं आहे, दुःखाने व्याकुळ झाली आहेस तू. तू जागी हो, आपल्या अस्तित्वाचं भान स्वीकार स्वीकार की मी कोण आहे हे आपण ओळखलं पाहिजे स्वतःला, नाही का? खूप अवास्तव ओळखू नका, पण जे माझ्यात गुण आहेत ते आपण प्रगट तर केले पाहिजेत ना, नाही तर आपण आपलं अस्तित्व पूर्ण विसरून जातो. म्हणून ती ही आरशातली स्त्री सांगते की मी जेव्हा तू माझ्याकडे बघतेस ना, तेव्हा मला दिसतं, माझं काळीज हंबरतं. हंबरणे म्हणजे केविलवाणी हाक मारणे. माझं हृदय तुला केविलवाणी हाक मारतंय, जागी हो, स्वतःला ओळख, स्वतःच्या अस्तित्वाचं भान निर्माण कर. स्वतःला जर तू ओळखलं नाहीस तर अशीच तू संपून जाशील. तुला असं संपायचं नाही आहे, कारण तू मुळीत अशी नाहीच आहेस. तू जशी आहे तसं जगण्याचा प्रयत्न कर. मी असं म्हणत नाही की तुझ्या कर्तव्याला तू झुकारून दे, पण ही कर्तव्य पा सांभाळत असताना स्वतःचं अस्तित्वाचं भान आपण ठेवलं पाहिजे. ठीक आहे, उद्या दोन कडवी आपण नंतर घेऊ आणि मग कृती तुम्हाला समजावून देते. ठीक आहे बेटा, पुण्या पुढच्या तासिकेला भेटूत.